माझे वय सध्या 42 वर्ष आहे. आई वडील दोघंही नाहीत, त्यांचं आधीच निधन झालंय. लग्न झालं नाही, त्यामुळे बायको आणि मुलं नाहीत. भविष्यात लग्न करण्याचा कोणताही विचार नाही. माझी एकूण संपत्ती 2.5 कोटीची FD आहे. माझ्यावर कोणतीही आर्थिक जबाबदारी नाही. घराच्या कर्जाचा EMI नाही. 62 वर्ष पूर्ण होताच मला दर महिन्याला 84,000 रुपये मिळतील, परंतु तरीही मी आनंदी नाही. सध्या मी चिंताग्रस्त आहे, अशी पोस्ट एका 42 वर्षाच्या व्यक्तीनं रेडिटवर लिहिली आहे. मी 9 ते 5 या वेळेतील नोकरी करून आता थकलोय. मी आता आतून खूप खचलोय. मी नेहमी तणावग्रस्त राहतो. मी आता कामाच्या डेडलाईन संबंधी विचार करतोय. आरोग्याच्या समस्या सुद्धा येत आहेत. टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये काम करावंसं वाटत नाही. मी जी नोकरी करतो ती सहजासहजी लवकर मिळत नाही, त्यामुळे नोकरी सोडू शकत नाही. परंतु नोकरी करताना कंटाळा आलाय, काय करावं हे सुचत नाही, अशी पोस्ट या व्यक्तीनं लिहिली आहे. सतत तणावग्रस्त असतो असं या व्यक्तीनं आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. महागाईच्या काळात चांगल्या पगाराची नोकरी असायला हवी, बँकेत पैशांची बऱ्यापैकी बचत असायला हवी असं अनेकांना वाटतं. त्यासाठी अनेक जण पै पै जोडून बचत करून बँकेत पैसा जमवतात. ज्यांच्याकडे नोकरी आणि पैसा नाही अशा लोकांना चिंता सतावत असते. परंतु एका 42 वर्षाच्या व्यक्तीकडे तब्बल 2.5 कोटी रुपये बँकेत पडून आहेत. चांगल्या पगाराची नोकरी सुद्धा आहे, तरीही हा व्यक्ती चिंताग्रस्त आहे.